G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat Jamkhed मतदारसंघातील पैलवानांचा आवाज आता महाराष्ट्रातील कुस्ती मैदानावर घुमणार आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी आमदार रोहित पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. कर्जत येथे घेतलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं या अध्यक्षपदाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी आज कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभेचे सलग दुसऱ्यांदा राजकीय मैदान मारल्यानंतर कुस्तीच्या मैदानातही त्यांनी आता विजयश्री मिळवली आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद ही राज्यातील सर्वात जुनी संघटना आहे. 2 वर्षापूर्वी संघटनेची मान्यता आणि राजकारणाच्या घेऱ्यात अडकलेल्या संघटनेची निवडणूक आणि वैधतेबाबत प्रश्न निर्माण झाले होते. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ खरा की महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद वैध याचा आता वाद थेट कोर्टात पोहोचला होता. अखेर रविवारी पुण्यात वारजे येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या बोर्डाची निवडणूक झाली. यामध्ये रोहित पवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. आमदार रोहित पवार हे महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहत आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये IPLच्या धर्तीवर सलग 3 वेळा MPL cricket स्पर्धा त्यांनी भरवत राज्यातील कान्याकोपऱ्यातील खेळाडूंना संधी दिली आहे. आता कुस्तीच्या मैदानामध्ये त्यांनी या ठिकाणी ज्या स्वर्गीय मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची मुहूर्तमेढ रोवली आणि ज्येष्ठ नेते शरद पवार हे गेली 40 वर्ष महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांनी चालणाऱ्या या संघटनेच्या माध्यमातून राज्यातील अनेक पैलवानांना आतापर्यंत राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नावलौकिक मिळवून दिला आहे. अशा या संघटनेच्या अध्यक्षपदी रोहित पवार यांची निवड झाली आहे. उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती आनंद बिदर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले असून त्यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड झाली आहे. G news चॅनलसोबत बोलताना आमदार रोहित पवार काय म्हणाले आपण या ठिकाणी पाहूया.
जातो.
आपण पाहिले की आपण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहात. पवार साहेबांनी इतकंच आपलंही कुस्तीवर प्रेम आहे.
नाही, पवार साहेबांचं या खेळावर म्हणजे कुस्तीवर अतिशय मनापासूनचं प्रेम आहे. मातीतला खेळ आहे आणि मातीशी नातं इथं असणाऱ्या सर्वसामान्य लोकांचं जुडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने क्रिकेट तर हा महत्त्वाचा खेळ या भारतामध्ये आहेच, पण त्याच्याच तोडीस तोड कुस्तीसुद्धा नक्कीच असते आणि इतरही खेळ हे महत्त्वाचे आहेतच. त्यामुळे सर्व खेळांना न्याय आपल्याला कसा देता येईल यासाठी आपापल्या लेवलला सगळ्यांनीच प्रयत्न केले गेले पाहिजे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला, प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society. केंद्रीय रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह सोसायटी, भारत सरकार मान्यता प्राप्त संस्था. पारदर्शक व्यवहार आणि जलद सेवा, सभासदांना आकर्षक लाभांश, आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सेवा, सुरक्षित व आकर्षक ठेवीचा परतावा, मुदत ठेवीला 10 टक्केपर्यंत व्याजदर, कर्ज योजना, तुमच्या सोप्या अटी व जलद प्रक्रिया. सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत. संपर्क 02489222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सद्गुरू Multistate Cooperative Urban Credit Society Limited, बाजारतळ, कर्जत.